गगनबावडा तालुक्यात गेल्या 8-10 दिवसात वळीव पावसानं सलग हजेरी लावल्यानं शेतीकामात अडथळे येत आहेत. जमिनीमध्ये ओल कायम राहिल्यानं शेतीकामं करणं अडचणीचं होत आहे. मान्सूनपूर्व शेतीची तयारी झाल्याशिवाय धूळ वाफ पेरणी करणं शक्य नसतं. आता बळीराजाला पावसाचा ब्रेक मिळणं गरजेचं आहे. अन्यथा वळवानंतर थेट मान्सून पाऊस सुरू झाल्यास शेतकऱ्यांना शेती कामांना वेळ कधी मिळणार अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरवर्षी मान्सूनपूर्व शेती कामं करण्यासाठी बहुतांश 10 मे नंतरचा कालावधी शेतकऱ्यांना मिळतो. तत्पूर्वी गुढीपाडव्यानंतर 3 ते 4 वळीव पाऊस होतात, मात्र ते टप्प्याटप्प्यानं होत असल्यानं हंगामपूर्व कामं उरकण्यासाठी संधी मिळते. यंदा मात्र गेल्या 10 दिवसांपासून वळवानं सलग हजेरी लावली असून साहजिकच त्याचा शेती कामांवर परिणाम झाल्याचं दिसतंय. सततच्या वळीव पावसामुळे काही ठिकाणी अजूनही जमिनीत मोठी ओल असल्यानं या ठिकाणी शेती कामं करणं अशक्य होत आहे. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना ट्रॅक्टरच्या साहाय्यानं शेती कामं करावी लागतात. पावसामुळे ट्रॅक्टरनं शेती मशागत करणं अडचणीचं झालंय. त्याशिवाय सर्व शेतकऱ्यांची कामं एकाच वेळी निघाल्यानं ट्रॅक्टर मिळणंही अडचणीचं ठरतंय. दुसरीकडे हवामान खात्यानं जाहीर केल्याप्रमाणे यंदा मान्सूनची वाटचाल वेळेत सुरू झाली असून मान्सूनही वेळेत दाखल झाला तर शेतीपूर्व कामं करायची कधी आणि पेरण्या कधी करायच्या असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहणार आहे.